श्री स्वामी समर्थ. तर मी घेऊन आलेली आहे तुमच्यासाठी एक नवीन व्हिडिओ आणि आजचा विषय आहे की अशा कोणत्या गोष्टी ज्या आपण रोज आपल्या घरात नित्यनियमाने केल्या तर घरात नेहमी लक्ष्मी मातेचा वास राहतो आणि घरात प्रसन्नता असते आणि सुख समृद्धीसुद्धा आपल्या घरात राहते. तर आणि म्हणजे एक मी विचार केला की आपण म्हणतो की जेव्हा समजा व्हिडिओ ऐकल्यावर काही काही महिला आहेत त्या रोज समजा त्या गोष्टी करत असतात, पण काही काही जणांकडून नाही होत. तर त्याच्यासाठीच मी व्हिडिओ घेऊन आलेली आहे. तर व्हिडिओला सुरुवात करूया. व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर सकाळी सगळ्यात पहिले उठल्याबरोबर आपल्याला आपलं जे अंथरूण असतं ते आवरून घ्यायचं. त्याच्यानंतर तुम्हाला घरं वगैरे झाडून आंघोळ करून तुमचा जो उंबरठा आहे तो तुम्हाला स्वच्छ करायचा आहे आणि त्याच्यावर हळदीचं लेपन करायचं आहे. हे जर तुमच्याकडून रोज होत नसेल तर निदान आठवड्यातून तुम्ही एकदा केलं तरी चालेल हळदीचं लेपन. पण उंबरठा तुम्हाला स्वच्छ फक्त गोमूत्र वगैरे टाकून जरी तुम्ही पुसला तरी चालतं. त्याच्यानंतर जो तुमचा मुख्य दरवाजा आहे तो तुम्ही स्वच्छ पुसायचा आहे आणि त्याच्यावर तुम्हाला स्वस्तिक काढायचं आहे. स्वस्तिकाच्या अवतीभोवती तुम्हाला शुभ लाभसुद्धा काढायचा आहे कुंकवाने. तर या स्वस्तिकमध्ये खूप ताकद आहे, खूप शक्तिशाली आहे. आपण जेव्हा काही समजा आपल्या घरात काही शुभ कार्य करायचं असेल तेव्हा आपण आपल्या घरावर, भिंतींवर हे स्वस्तिक काढत असतो. तर विचार करा, तुम्ही जर तुमच्या दरवाज्यावर रोज किंवा 8 दिवसातून एकदा जर कुंकवाने स्वस्तिक काढलं आणि शुभ लाभ लिहिलं तर तुमच्या घरात कोणतीही नकारात्मकता येऊ शकणार नाही आणि तुमच्या घरात नेहमी सुख समृद्धी नांदेल. तर हे एक काम तुम्हाला करायचं आहे एवढं. त्याच्यानंतर अशा काही महिला आहे की समजा ज्यांच्याकडून एखाद्या वेळेस देवपूजासुद्धा होत नाही, तर देवपूजा नित्यनियमाने रोज झालीच पाहिजे. तुम्ही बाकीच्या वाटल्यास तुमच्याकडे वेळ नसेल तर तुम्ही सेवा नाही केल्या तरी चालतील, फक्त नामस्मरण करा, फक्त देवपूजा रोज करा. देवपूजेला टाळू नका देवपूजेला. हां, जेव्हा तुम्हाला मासिक धर्म असेल तेव्हा साहजिक आहे, पण मासिक धर्म नसेल आणि एखाद्या वेळेस जर पूजा राहून गेली असेल तर असं होऊ देऊ नका. फक्त वाटल्यास तर तुम्ही देवांची आंघोळ वगैरे घालून त्यांना टिळा वगैरे लावून दिवा अगरबत्ती करा, पण करा, तसं देवांना राहू देऊ नका. त्याच्यानंतर पुढचं आहे की तुळशी, जो आपण तुळस असतो घराबाहेर लावलेली, तिला पाणी टाकणं कधी विसरू नका. रोज पाणी टाका. जेव्हा मासिक धर्म असेल तेवढे 5-1 दिवस जाऊ द्या, पण बाकीचे जे दिवस आहेत ते रोज तुळशी मातेला पाणी घाला, कारण तुळस माता म्हणजे लक्ष्मी माता आहे, तर तिला सुकू देऊ नका आणि रोज पाणी घाला.
त्याच्यानंतर तुम्हाला तुमच्या घरामध्ये जो किचन असतो ते नेहमी स्वच्छ ठेवायचा आहे. किचन ओटा नेहमी स्वच्छ ठेवायचा आहे. त्याच्यानंतर खरकटे भांडे कधीच पडू द्यायचे नाही. भांडे पडले तर लगेच घासून काढायचे, कारण याने लक्ष्मी माता आपल्या घरात वास करत नाही. तर नेहमी किचन ओटा स्वच्छ ठेवा. झालंच तर रोज घरामध्ये गोमूत्र शिंपडायला विसरू नका, कारण गोमूत्र हे खूप पवित्र असतं. म्हणून रोज घरामध्ये गोमूत्र शिंपडा. आणि कारण कसं असतं ना, म्हणजे गोमूत्र हे खूप पवित्र असतं. आपण जेव्हा आपल्या घरात शुभकार्य असतो तेव्हा शुभकार्य म्हणा किंवा काही करायचं असेल तर आपण गोमूत्र हे शिंपडत असतो, किंवा नकारात्मकता दूर करण्यासाठी किंवा मासिक धर्म येऊन गेल्यावर आपण जेव्हा घर स्वच्छ करतो त्यावेळेस आपण गोमूत्र शिंपडत असतो. तर तेच केलं तर तुम्ही चांगलीच गोष्ट आहे, पण तुम्ही जर रोज जर गोमूत्र घरात शिंपडलं तर याच्याने अजून तुमचं घर जे आहे ते खूप पवित्र राहील. घरात जाळं वगैरे होऊ देऊ नका. झाले तरीही अमावस्येला नाही तर प्रत्येक शनिवारी जाळं जळमटं काढून टाका. त्याच्यानंतर घरातली जे तुटलेली फुटलेली वस्तू आहे ती काढून टाकायची. त्याच्यानंतर इलेक्ट्रॉनिक्स बंद पडलेली जी वस्तू असते ती एक तर चालू करून घ्यायची, नसेल चालू होत तर तीही फेकून द्यायची. तुटलेल्या चपला घरात ठेवायच्या नाही, फाटलेले कपडे घालायचे नाही. याच्याने घरात दरिद्रता येत असते आणि लक्ष्मी माता वास करत नाही. म्हणून ह्या ज्या गोष्टी असतात खराब झालेल्या ह्या सगळ्या बाहेर फेकून द्यायच्या. तर या अशा काही गोष्टी आहेत की ज्या तुम्ही रोज केल्या तर याने लक्ष्मी माता तुमच्या घरात नेहमी वास करेल आणि तुमच्या घरात नेहमी सुख समृद्धी राहील आणि घरात नेहमी प्रसन्नता राहील. तर नक्की करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.